नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. एक खूपच चांगला विषय मला एकाने कमेंटमध्ये लिहिलं होतं की वय कमी आहे, खूप विकनेस जाणवतोय आणि फारसं काही काम करता येत नाही, झोपूनच असते आणि हळूहळू असं वाटतंय की एक बाजू पॅरालाइज व्हायला लागलेली आहे, असं एकीने लिहिलं होतं. आणि एकाने लिहिलं होतं की पॅरालिसिसमुळे काही करता येत नाही, व्यायाम करता येत नाही, काही करता येत नाही, काय करावं आणि वाढू नये हे सर्व म्हणून काय करावं, ट्रीटमेंट तर घेतोच आहोत. या सगळ्याचा विचार करताना लक्षात आलं की काही गोष्टी आपण जरी झोपून असलो, फारशी हालचाल करता येत नसली, काही वेळेला असं होतं की कमरेखालचा भाग पॅरलाइज झालेला असतो आणि मग अशा वेळेला समजत नाही व्यायाम काय करावा, व्यायाम काय करावा. काही वेळेला फ्रॅक्चर झालेलं असतं, ॲक्सिडेंट झालेला असतो, व्यायाम करता येत नाही, त्यावेळेला काय करावं? कारण व्यायाम न केल्यामुळे, शरीराची हालचाल न झाल्यामुळे अतिरिक्त वजन वाढतं. एवढंच नाही तर मानसिक संतुलन बिघडतं, मानसिक स्वास्थ्यही बिघडतं, शारीरिक स्वास्थ्यसुद्धा बिघडतं. भूक लागत नाही, झोप येत नाही, अतिविचार सुरू होतात, अँझायटी सुरू होते. अशा वेळेला काय करायचं? तर मला चांगलंच आठवतंय की एक आजी होत्या आणि त्या आपल्या सतत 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 गुणगुणत असायच्या, सारख्या गुणगुणत असायच्या. कधीही आम्ही त्यांच्या घरी गेलो की त्या आपल्या स्वयंपाक करताना, काम करताना, निवांत बसलाय, पेपर वाचताना सुरूच त्यांचं गुणगुण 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 चालू असायचं. इतक्या फ्रेश असायच्या त्या, इतक्या फ्रेश असायच्या. वय त्यांचं खूप जास्त होतं, खूप फ्रेश असायच्या. तर मी त्यांना म्हटलं की किती छान तुम्ही गुणगुणता, तुम्ही गाणं का म्हणत नाही? तर त्या म्हणायच्या की गाणं म्हणायचं असेल तर तुम्हाला शब्द माहीत असावे लागतात, त्याच्याऐवजी चाल तुम्हाला सहज माहीत असते आणि म्हणून मी ते म्हणते. कायम गुणगुणायच्या त्या, कायम गुणगुणायच्या.
आणि तुम्हाला सांगते, हे गुणगुणणं सुद्धा आपल्याला एक meditation म्हणून आता पुढे यायला लागलेलं आहे. गुणगुणणं, हमिंग meditation असं म्हणतात त्याला. अर्थात हे जे आहे हे परदेशामधून आलेलं टेक्निक आपल्याकडे आहे, पण आपल्याकडे पूर्वीपासून होतं, त्याला किंमत नव्हती अर्थातच, पण परदेशातून हे आता टेक्निक आपल्याकडे आलेलं आहे, हमिंग meditation. आता समजा साधं एक गाणं आहे, तुम्हाला गाणं कळलं? समजा बऱ्याच वेळेला आपलं असं होतं, एखादं आपण गाणं म्हणत असतो आणि आपल्याला शब्द आठवत नाही, तर आपण मग त्या ठिकाणी लल्ला लल्ला करतो, असं करतो. बऱ्याच वेळेला गाण्याच्या भेंड्या खेळताना हे होत असतं. तर हे जे आहे ह्याला हमिंग meditation म्हणायचं. meditation म्हणजे कसं आणि हे कशासाठी करायचं हेही मी तुम्हाला सांगते. मला आज हा व्हिडिओ का करावासा वाटला, तर हे जे हमिंग meditation आहे म्हणजे हे बघा, एक meditation काय, ओम, हे हमिंगच आहे, हे हमिंग आहे. आता हे म्हणताना आपल्याला डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत, हाताला वगैरे अशा सगळ्या अशा एक व्हायब्रेशन येतात, कंपनं येतात. तर ह्याच्यावर आता संशोधन झालेलं आहे की हमिंग meditation चा फायदा काय. आधी फायदा सांगते आणि मग ते कसं करायचं ते सांगते आणि कशासाठी करायचं तेही सांगते. हे कसं करायचं, हे कसं करायचं तर आपण जसं गाणं गुणगुणतो, समजा आपल्याला असं वाटतं मला गाणं म्हणता येत नाही, मला भजन म्हणता येत नाही, माझा आवाज चांगला नाही, माझा आवाज चढत नाही, माझा आवाज घोगरा आहे, अशा वेळेला हे गुणगुणणे हे आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी दोन्हीसाठी सुद्धा फायद्याचं आहे. दोन्हीसाठी, दोन्हीच्या आरोग्यासाठी फायद्याचं आहे गुणगुणणं. मनातल्या मनात आपण काही वेळेला, बऱ्याच वेळेला कसं होतं, अगदी हळू आवाजात गुणगुणतो. कुठेतरी आपण गॅस कट्ट्यावर उभा आहे, कुठेतरी आपण आता कोणीतरी आपलं काहीतरी किचन कट्टा आवरतोय, जरासं काहीतरी धुणं धुतोय, भांडी घासतोय, गुणगुण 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 करत असतो. त्यांना कसं वाटतं, फ्रेश वाटतं, मस्त वाटतं, छान वाटतं, आनंदी वाटतं. एवढंच नाही, ह्या गुणगुणण्याचे किती फायदे आहेत माहिती आहे का तुम्हाला?
सो छोटे छोटे फायदे सांगते. मगाशी मी जे सांगितलं तुम्हाला की काही वेळेला आपल्याला असं वाटतं की आपण विसरत चाललेलो आहोत वयोमानानुसार किंवा आजारामुळे. अशा वेळेला ह्या गुणगुणण्याचा खूप जास्त चांगला फायदा होतो. विसराळूपणा, एकाग्र मन होत नाहीये, सारखं आपला विचार येत आहेत, सारखं पाल्पिटेशन धडधड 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 होतंय, होतं ना आपल्याला, विचार येत आहेत, विचार येतात, आपला चालूच विचार. आणि विचार कधीही चांगले येत नाहीत माणसाला, विचार नेहमी निगेटिव्हच येतात, ज्याच्या काळजीयुक्तच विचार असतात. कधी अति काळजी वाटायला लागली, समजा कोणीतरी कुठेतरी गावाला गेलेलं आहे, मुलं परीक्षेला गेलेली आहेत, आई काळजी करत असते, त्यावेळेला अशी जेव्हा अति काळजी वाटते त्यावेळेला हे गुणगुणावं. समजा तुम्हाला सारखी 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 सर्दी होतीये, नाक चोंदतंय, नाक गच्च होतंय, कानात दडा बसलाय, गुणगुणावं. समजा तुम्हाला मायग्रेनचा त्रास होतोय, डोकं दुखतंय, काही वेळेला स्ट्रेसमुळे डोकं दुखतं, इथं दुखतं, इथं दुखतं, काही वेळेला टेन्शनमुळे डोकं दुखतं, काही वेळेला तुम्हाला झोप चांगली येत नाही म्हणून डोकं दुखतं, पित्त होतं म्हणून डोकं दुखतं, उन्हातनं आल्यावर डोकं दुखतं, कितीतरी वेगवेगळ्या कारणांमुळे आपलं डोकं दुखत असतं. पण त्यावेळी उपाय एकच करायचा, कारण दरवेळेला औषधं खाऊन खाऊन माणूस कंटाळलेला असतो. त्यावेळेला हे गुणगुणणं, हे गुणगुणणं. आता मी जर तुम्हाला म्हटलं नाही ओम असं meditation करा, ते meditation आपल्याला असं वाटतं नको आता सकाळी नको, आता वेळ नाही. नंतर असं वाटतं नाही आता रात्र झाली कुठं करू, घरात सगळी माणसं आहेत कुठं करू, बसायला वेळ नाही कुठं करू, आता राहू दे, जाऊ दे, झोपताना करूया. झोपताना झोप येते, आपण आपलं स्क्रोल करत बसतो, मोबाईल करतो, कधी बघू. अहो मोबाईल स्क्रोल करताना सुद्धा तुम्ही हमिंग meditation करू शकता, गुणगुण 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 करू शकता, करू शकता. त्यामुळे हे हमिंग meditation तुम्ही कधीही कुठेही कसंही करू शकता. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचं डोकं सारखं दुखतंय, सर्दीनी असू दे, नाहीतर पित्तानी असू दे, नाहीतर टेन्शननी असू दे, त्यांनी हे हमिंग meditation जरूर करा. काही ना कानात असा आवाज येत असतो गु गु गु, त्यांनी हा हमिंग meditation जरूर करा. नाक चोंदतो, त्यांनी हमिंग meditation जरूर करा. कानाला दडा बसतो, जरूर करा. काहींचा कसा होतो माहिती आहे का, की मला काही जण म्हणतात की आमचा आवाज ना घोगरा झालाय. बऱ्याच वेळेला काही स्त्रियांचा आवाज घोगरा होतो, काही वेळेला पुरुषांचा आवाज बायकी होतो. अशा वेळेला हे हमिंग meditation करा. पुन्हा काही वेळेला अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला छातीचे काही त्रास आहे, खोकला होतोय किंवा तुम्हाला दम्याचा त्रास आहे, वरचेवर वरचेवर सर्दी खोकला, जरा हवा बदल झाली सर्दी खोकला होतो, हे हमिंग meditation रोज करायचं. म्हणजे त्यामुळे कमी पाल्पिटेशन, अँझायटी, राग येतोय, चिडचिड होते, हमिंग meditation करायचं.
तुम्हाला गोळ्या खायच्या नाहीत, कारण गोळ्या खाल्ल्या की कसं होतं की जरा झोप येते. मग अशा वेळेला हे हमिंग meditation करायचं. त्याच्यामुळे तुम्हाला हे धडधड धडधड होतो, परीक्षेला जाताना होतं, इंटरव्ह्यूला जाताना होतं, कुठं बाहेर जायचं असेल तर होतं. हमिंग meditation करायचं. बऱ्याच जणांची तक्रार असते की आम्हाला विकनेस फार वाटतोय, अशक्तपणा वाटतोय, खावंसं वाटत नाही, जेवावंसं वाटत नाही, काहीच करावंसं वाटत नाही, उदास वाटतं, नुसतं बसून राहावंसं वाटतं. अशा वेळेला हे हमिंग meditation करायचं. फोन आला, फोन आला म्हणून बंद केला. हे हमिंग meditation रोज करायचं. मग तुम्ही म्हणाल मग आता कुठल्या रोगावरती करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्हाला एखादा मज्जातंतूचा, नर्व्सचा म्हणजे मुंग्या येतात, हातापायाला मुंग्या येतात, साधी गोष्ट, झुंझुन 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 होतंय, तळपायाची आग होते, हे हमिंग meditation करायचं. तुम्हाला फरक हा पडलाच पाहिजे आणि पडतोच. बऱ्याच वेळेला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत, मी तुम्हाला म्हटलं मगाशी की ज्यांना हालचाल करता येत नाही त्यांना असं समजत नाही की व्यायाम आम्ही करत नाही, आम्ही काय करावं, हमिंग meditation करा. ते तुम्ही करू शकता बसून बसून, झोपून. ज्यांना शब्द उच्चारता येते ते जे प्रयत्न तर करा. बऱ्याच वेळेला काही वेळेला काहींना पॅरालिसिसचा अटॅक होतो आणि त्यामध्ये त्यांना बोलता येत नाही, त्यावेळेला त्यांनी हे हमिंग meditation करायचं, गुणगुणायचं. मग तुमचं हे सुरुवातीला सुरुवातीला गुणगुणलं सुद्धा जाणार नाही. काही दिवसांनी, 8 दिवसांनी, 10 दिवसांनी तुमच्या लक्षात येईल की पूर्वी आपण सलग गुणगुणू शकत नव्हतो, बुडबुड आवाज असल्यासारखा वाटायचा आणि आता आपण सलग गुणगुणू शकतो. हा फरक पडतो. म्हणजे स्वरयंत्रावरती, स्वरयंत्र समजा पॅरलाइज झालेली असतील किंवा ज्यांना सारखी सारखं सारखं खोकला किंवा घसा बसतोय, आवाज बसतोय, ज्यांना त्रास होतोय त्यांनी हे जरूर करा. अगदी तुम्हाला सांगते, गाणं म्हणताना सुद्धा बऱ्याच वेळेला, भजनं म्हणताना बायकांना काही वेळेला कसं होतं की आवाज वरच्या पट्टीत चढत नाही. काही वेळेला एक अर्धा वाक्य म्हटलं की आवाज असा आतमध्ये दबल्यासारखा होतो, त्यांनी सुद्धा हे हमिंग meditation करायचं. आणि एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यांना बाथरूमला जायला गडबड होते किंवा टिपिक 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 असं सारखं बाथरूमला होत असतं, त्यांनी हे हमिंग meditation करायचं. बाथरूमला पण सातत्याने करत राहिलं पाहिजे. एक आपलं 5 दिवसाची गोळी घेतल्यासारखं केलं, अरे अजून कसा फरक पडत नाही, नाही, करत जायला पाहिजे, करत जायला पाहिजे. कारण यातून तुमच्या शरीरामध्ये आतमध्ये बदल घडत असतात आणि आतले बदल घडणारे आपल्याला समजत नाहीत, त्यामुळे तुम्हाला सातत्य पाहिजे ह्या सगळ्यामध्ये.
या हमिंगमध्ये तुम्हाला नुसतं म्हणजे समजा तुम्हाला कानाला किंवा तुम्हाला सर्दी होतीये, खोकला किंवा डोकं दुखतं एवढ्यासाठीच याचा सगळ्याचा उपयोग होतो असा नाही. काही वेळेला कसं होतं की असं आपण बऱ्याच जणांना बघतो की हे जे आहेत हे स्नायू एका बाजूला म्हणजे असं फेशियल पाल्सी असते ना, त्यांनासुद्धा ह्या हमिंग मेडिटेशनचा खूप जास्त फायदा होतो. फुफ्फुसाचे ज्यांना त्रास आहे, फुफ्फुसांना ज्यांना रोग आहेत, फुफ्फुसं ज्यांची वीक आहेत, ह्यांनी सुद्धा हे हमिंग meditation करायचं आहे. हृदयाचा ज्यांना त्रास आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी सुद्धा हे हमिंग meditation करायचं आहे. त्यांना कळत न कळत हळूहळू हळू जेव्हा ते सातत्याने करत राहतील तेव्हा लक्षात येईल की त्यांना त्यांचा हा त्रास कमी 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 होत चाललेला आहे. शरीरातल्या सर्व महत्त्वाच्या अवयवांना रिपेअर करण्याचं काम हे हमिंग meditation करत असतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की ह्या हमिंग मेडिटेशनचा शरीर निरोगी ठेवण्यासाठी, अस्वस्थ मनाला स्वस्थ करण्यासाठी ह्याचा खूप जास्त उपयोग होत असतो. हे आता कसं करायचं ते आपण बघूया. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही बसता त्यावेळेला कुठेही बसा, कसंही बसा, डोळे मिटून बसा, डोळे उघडून बघा, चहा करताना करा, कसं काही करा. हे जसं तुम्ही ओम म्हणता तसं हे गाणं म्हणू शकता, तुम्हाला शब्द येण्याची गरज नाही. त्यामुळे कसं होतं की मनही फ्रेश होतं, मनालाही आनंद मिळतो. किती वेळ करायचं? आता एक गाणं 2 ते 3 मिनिटाचं असतं, बरोबर आहे ना? आपल्याला एखादं कडवं येतं, मग आपण तेच तेच कडवं तेच तेच कडवं सतत म्हणत राहतो. तसं हे हमिंग साधारणतः घड्याळ बघून 5 मिनिटं करायचं. 5 मिनिटं म्हणजे तुम्ही चहा करायला उभं आहे, दूध तापवायला उभं आहे, हमिंग करायचं तिथं. त्यावेळेला तुमचं संपूर्ण ते एकतर तुमचं त्यामुळे मन एकाग्र होतं आणि त्या हमिंगमुळे तुम्हाला तुमच्या रक्तदाब नियंत्रणात यायला मदत होते, शुगर नियंत्रणात यायला मदत होते, हार्टचा प्रॉब्लेम, तुमचा हार्टचे काही ब्लॉकेजेस असतील तर हळूहळू हळूहळू ते ब्लॉकेजेस कमी व्हायला मदत होते. एवढंच नव्हे तर समजा कुठला तरी एखादा सांधा दुखतोय, फ्रोझन शोल्डर आहे, अशा वेळेला हे करा. कारण की एखादा स्ट्रेस <clears throat> असेल तुम्हाला, ताणतणाव असेल तर अशा वेळेला हे ताणतणाव तुम्हाला तुमच्या कधी हे रक्तवाहिन्यांच्यामध्ये ब्लॉकेजेस करतात, तर कधी कधी हे नर्वस सिस्टीममध्ये ब्लॉकेजेस करतात, कधी कधी एखादा स्नायू आखडतो. तर अशा वेळेला हे हमिंग जेव्हा करता तेव्हा स्ट्रेस कमी व्हायला लागतो, तुमचा स्ट्रेस कमी व्हायला लागतो. आणि कळत कळत म्हणजे जसं जसं तुम्ही एखाद्या वेळेला असं रिलॅक्स फील करता, रिलॅक्स फील करता त्याच्यामुळे, म्हणजे हमिंग केल्यामुळे तुम्हाला रिलॅक्स फील होतो आणि कळत न कळत तुमचे स्नायू रिलॅक्स व्हायला मदत होते आणि त्यामुळे तुम्हाला ह्या हमिंगमुळे तुम्हाला बऱ्याच वेळेला असं शांत मन शांत झाले, चिडचिड झालेली आहे, राग खूप जास्त आलेला आहे, अशा वेळेला हमिंग करा. तुमच्या लक्षात येईल की तुमचा राग शांत होतोय, मन शांत होतोय, हळूहळू राग कमी यायला लागतोय. ह्या सर्व गोष्टी तुमच्या याच्यामध्ये व्हायला लागतात. म्हणजे तुमचा तुमच्या मनावरती कंट्रोल व्हायला लागतो, रक्तदाब नियंत्रित व्हायला लागतो, तुमचं तुम्हाला मन शांत व्हायला मदत होते, कूल, काम अँड कूल व्हायला मदत होते. आणि त्यामुळे हे हमिंग meditation प्रत्येकाने केलं पाहिजे. लहान मुलांना सुद्धा हे शिकवलं पाहिजे. लहान मुलं बऱ्याच वेळेला अशी धडपडी असतात, आपण म्हणतो काय कडमड आहे बाई, काय कडमड आहे. तर ह्या कडमड्या मुलांना स्पेशली किंवा जे अभ्यासाला बसत नाही यांना हे meditation करायला शिकवा. आपण मुलं गाणं म्हणायला लागली की आपण म्हणतो एक गाणं म्हणू नको, गाणं म्हणू नको, म्हणू दे, कारण की हे बघा ती गाणं म्हणणारच, कारण की आसपासची ती गाणी ती शिकताय, पण आपल्याला त्या गाण्यांचे बोल आवडत नाही, कारण अलीकडची गाणी आपल्याला आवडत नाही. मग त्यांना हमिंग करू दे त्याचं, म्हणजे गुणगुणू दे, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा मिळेल. हमिंग केल्यामुळे तुमच्या नर्वस सिस्टीम पुन्हा ब्लड सर्क्युलेशन हे रेग्युलर होण्यासाठी याची फार जास्त मदत होते. तर आजपासून तुम्ही हे गुणगुणायला सुरुवात करा. दरवेळेला मी तुम्हाला हे जाणून बुजून सांगत जाईल की हमिंग करा, हमिंग करा म्हणून, जे तुमच्याही लक्षात येईल. जेव्हा जेव्हा आणि तुम्ही काही दिवस सातत्याने हे करत राहा. एक दिवस, 2 दिवस, 7 दिवस, 8 दिवस केलं नको, ही सवय लावून घ्या तुम्ही. आणि जेव्हा तुम्हाला ही हमिंगची सवय लागेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की इतर काळजा, तक्रारी, अतिविचार ह्या गोष्टींपासून तुम्ही दूर चाललाय किंवा ह्या गोष्टी तुमच्यापासून दूर चाललेल्या आहेत. आणि त्यामुळे आपोआपच तुम्हाला एक असं शांत, समाधानी, आपण पूर्वीपेक्षा खूप समाधानी झालोय हे असं तुम्हाला जाणवेल. बघा, करून बघा आणि मला नंतर कमेंटमध्ये लिहा हमिंग कसं करायचं, किती वेळा करायचं, किती वेळा तुम्ही करू शकता, दिवसातनं सकाळी करायचं का संध्याकाळी करायचं, असं काही नाही, तुमच्या लक्षात आलं की हमिंग करायचं.